लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीस सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या वतीनं या ठिकाणी आमचे पक्षप्रमुख, शिवसेना प्रमुख, या राज्याचे माजी मुख्यमंत्री आदरणीय उद्धवसाहेब ठाकरे यांच्या विचाराची ही जाहीर विराट सभा या ठिकाणी संपन्न होते. या सभेच्या निमित्तानं व्यासपीठावर उपस्थित असलेले या मत या मतदारसंघाचे भावी खासदार जे विजयाची तिसऱ्यांदा हॅट्रिक करणार आहेत ते आमचे खासदार लोकप्रिय आदरणीय विनायकजी राऊत साहेब, आमचे तरुण सहकारी या जिल्ह्याचा लढवय्या नेतृत्व आमचे सहकारी आमदार आमदार वैभवरावजी नाईक, व्यासपीठावरील सर्व उपस्थित मान्यवर आणि मोठ्या संख्येनं उपस्थित असलेले आपण सर्व शिवसैनिक, महाविकास आघाडीचे कार्यकर्ते आणि पत्रकार मित्रांनो, साहेब हा संपूर्ण जिल्ह्यातला शिवसेनेचा महाविकास आघाडीचा हे एक भगवं वादळ तुमच्या आशीर्वादानं, तुमच्या विचारातनं या ठिकाणी उभं राहिलेलं आहे. ज्या पद्धतीनं महाराष्ट्रामध्ये आपण संघर्ष योद्ध्याप्रमाणे हे काही लढाई आपण जी स्वीकारलेली आहे, आम्ही सर्व महाराष्ट्रातले सिंधुदुर्गातली जनता ही तुमच्या, तुम्ही म्हणजे आमची ऊर्जा आहात, तुम्ही म्हणजे आमची प्रेरणा आहात आणि म्हणून एवढ्या मोठ्या संख्येनं आजही प्रामाणिक शिवसैनिक, निष्ठावंत महाविकास आघाडीचे कार्यकर्ते आपले विचार ऐकण्याकरता या ठिकाणी मोठ्या संख्येने जमलेले आहेत. खरं तर मी आपला जास्त वेळ घेणार नाही, दोनच मुद्दे मांडतो आणि संपवतो. खरं तर आज ही जी जाहीर सभा आहे, हा जो काही विराट जनसागर या ठिकाणी उपस्थित आहे, मी आमदार नितेश राणांना एवढंच सांगू इच्छितो की तुम्ही सातत्यानं शिवसेनेचे पक्षप्रवेश या ठिकाणी दाखवताय. एवढी शिवसेना या ठिकाणी वाढलेली आहे की पक्षाचे प्रवेश घेता घेता आपण थंकून जाल, आपण संपून जाल, एवढी माझी या ठिकाणी शिवसेना. शिवसेना ही चार शब्दावर, स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारावर आणि आदरणीय उद्धवजींच्या नेतृत्वावर या ठिकाणी या ठिकाणी या जिल्ह्यामध्ये उभी आहे. खरं तर आमदार राणे ते या ठिकाणी उद्योग मंत्री, या ठिकाणी विरोधी पक्षनेतेच म्हणून त्या ठिकाणी उमेदवार म्हणून त्या ठिकाणी उभे आहे. खरं तर भाजपने त्यांची अवस्था वाजलं तर पुंगी नाही तर गाजर अशा प्रकारची केलेली आहे आणि म्हणून मी जास्त वेळ घेत नाही. मी एवढंच आपल्या सगळ्यांना सांगतो की मोठ्या संख्येनं त्या ठिकाणी आपण मतदान करा आणि खासदार विनायक राऊत यांना पुन्हा त्या ठिकाणी तिसऱ्यांदा या मतदारसंघामध्ये खासदार करा, मशाल या चिन्हावर मतदान करा, एवढंच सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.